नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज माझा हा या चॅनेलवरचा पहिलाच व्लॉग आहे. तर मी नवीन चॅनेल चालू करते आणि ह्या पहिल्या व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मी आता माझी ओळख करून देते. माझं नाव रियांशी आहे आणि माझ्या चॅनेलचं नाव happy family with Athang. तर अथांग हा माझा मुलगा आहे, हा क्यूट बाबू आहे. बाबू हॅलो कर सगळ्यांना, बाय. हां, तर तुम्ही सगळ्यांनी मला खूप सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. कमेंट्स केल्याने काय होईल, चांगल्या कमेंट्स केला तर कॉन्फिडन्स वाढेल व्हिडिओ करायचा. पुढे नव्या उमेदीने आपण काम करू शकू, वेगवेगळे कंटेंट तुमच्यासमोर आणू शकू. आणि जर काही चुकत असेल तर ते सुद्धा तुम्ही मला सांगा कमेंट्समध्ये. तर असं सांगितलं तर मला मग माझ्या चुका सुधारता येतील, वेगळं नवीन काहीतरी करता येईल. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट्स करा माझ्या व्हिडिओला. आणि यूट्यूब चालू करण्याचं माझं पहिल्यापासूनचं असं मला वाटत होतं चालू करावं, कारण आता मी यूट्यूब चॅनेल बघते तर बऱ्याच महिला अशा यूट्यूबवरती काम करत असतात, पुढे जात असतात, त्यांची खूप ग्रोथ होत असते, त्याच्यात इन्कम येत असतं. तर माझेसुद्धा असं प्रत्येक स्त्रीचं असं असतं किंवा प्रत्येक फॅमिलीचं असं असतं की त्यांचा आपण जो दाखवतोय तो चेहरा वेगळा असतो आणि पाठीमागे सुद्धा एक वेगळा चेहरा असतो. खूप सहन करत असतात, काहीतरी प्रॉब्लेम्स असतात किंवा मग ते सगळं फेस करण्यासाठी आपली फॅमिली आपल्यासोबत असतेच. पण असं नंतर वाटतं की आपली फॅमिली आपल्यासाठी एवढं करते तर आपण काहीतरी करायला पाहिजे त्यांच्यासाठी, आपण स्वतः असं काहीतरी करायला पाहिजे. तर त्यासाठी मला घरातल्यांचा सुद्धा सपोर्ट आहे. पण पण घरातल्यांसाठी असं काहीतरी करायचं, पण मला घराच्या बाहेर पडता येत नाही, कारण अथांग अजून खूप छोटा आहे, तर त्याला मी टाकून बाहेर काम करू शकत नाही. तसं माझं टेलरिंगचं एक छोटासा बिझनेस आहे, पण तो सुद्धा मला आता इतका म्हणजे इतकं काम त्याच्यावरती मला करता येत नाही, कारण अथांग अजून लहान आहे. ओ हो, चावू नको ते. अथांग अजून लहान आहे आणि त्यामुळे तो किती काम करू देईल हे काही सांगता येत नाही मला, म्हणून मी त्याच्यावरती सुद्धा जास्त काम करत नाही. तर त्यासाठी मी हे यूट्यूब चॅनेल चालू केलं आहे, तर तुम्ही मला खूप सपोर्ट करा यातून.
तर माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला मी माझं डेलीचं रुटीन प्लस या अथांगच्या गमती जमती प्लस रेसिपी, मला स्वयंपाक करायला खूप आवडतं, तर रेसिपी थोड्या मी शूट करेन. तर आणि अथांगच्या गमती जमती असतीलच, कार्टून आहे ना तो. अथांग तू काय खातो?
मोसंबी.
ओके. तर असं सगळं मी शेअर करेन तुमच्यासोबत. तर व्हिडिओ एडिटिंगचं मला एवढं फारसं जमत नाही. मी यूट्यूबवर बघूनच यूट्यूबला यूट्यूबचं चॅनल कसं चालू करायचं किंवा यूट्यूबवरती व्हिडिओ कसे टाकायचे, मग ते एडिटिंग कसं करायचं, हे सगळं मी थोडं थोडं शिकून घेतलं आहे. पण असं होतं व्हिडिओ बघताना ते की त्यामध्ये आपल्याला जर काही प्रॉब्लेम असेल, काही प्रश्न असतील तर मग ते आपल्याला पटकन, मी समजा कमेंट टाकली, समजा एखादी कमेंट टाकली की मला समजा एखादा पार्ट त्यातला समजलेला नसेल तर मग त्याचा आन्सर लगेच येत नाही. कारण काय होतं, बऱ्याचदा ते व्हिडिओ असतात ते त्यांनी खूप दिवसांपूर्वी टाकलेले असतात, मग त्या कमेंट्सचं आन्सर लगेच येत नाही, मग त्यामुळे आपल्याला त्यातलं फारसं कळत नाही. तर मी प्रयत्न करते हळूहळू, म्हणजे कसं छान मला एडिटिंग करता येईल वगैरे. आता जसं जमतं आहे तसं मी व्हिडिओ एडिट करते. याआधीसुद्धा माझं एक चॅनेल होतं चालू केलेलं, पण वर्ष दीड वर्ष झालं असेल त्याला. पण त्यात असं झालेलं की मला रेग्युलर काम करायला जमत नव्हतं, व्हिडिओ टाकायला जमत नव्हते, त्याच्यामुळे ते त्याचे सबस्क्रायबर पण वाढले नाही. व्ह्यू टाय वॉच टाईम आत्ता वाढायला लागला होता, शॉर्टला जास्त व्ह्यू येत होते, पण त्याची काही ग्रोथ झाली नाही. त्यामुळे ते आता चॅनेल मी डिलीट करते आणि हे नवीन चॅनेल चालू करते. तर तुम्ही ह्या माझ्या नवीन चॅनलला असं सपोर्ट करा. आणि आत्ता नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर आला की व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण असं होतं की नवीन व्हिडिओ असला की त्याचं सारखं सारखं नोटिफिकेशन येत नाही. त्याच्यामुळे आता तुम्हाला दिसला व्हिडिओ की तुम्ही सबस्क्राईब करा आणि असंच मला पुढे पण सपोर्ट करत राहा, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढे जाऊ शकत नाही. तर तुमचा आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे अशी गणपतीच्या चरणी प्रार्थना. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.